गोव्यासारखा अनुभव कोल्हापुरातच. सेलिब्रेशन रिसॉर्ट ठरतंय पर्यटकांचं आवडतं ठिकाण. kolhapur जवळील पर्यटन प्रेमींसाठी करवीर तालुक्यातील पीरवाडी या ठिकाणी गोव्यासारखं सौंदर्य आणि सेवा संस्कृतीचा अनुभव देणारं नितीन पाटील यांचं सेलिब्रेशन रिसॉर्ट. आकर्षक सजावट, दर्जेदार सुविधा, स्वच्छता आणि अतिथी देवो भव या उक्तीप्रमाणे नेहमी अतिथींच्या सेवेत तत्पर असणारा कर्मचारी वर्ग ही रिसॉर्टची खास वैशिष्ट्ये. पाहता क्षणी डोळे दिपून जातील असं निसर्गरम्य वातावरण, आरामदायी निवास व्यवस्था, पर्यटनाच्या आवडीनुसार रुचकर आणि स्वादिष्ट भोजन, येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाला आपलेपणाचा अनुभव देण्याचं कार्य नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीकांत पाटील यांनी प्रामाणिकपणे अविरत सुरू ठेवले आहे. त्यामुळेच येथे येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाला गोव्यात गेल्यासारखी अनुभूती अनुभवता येते. रिसॉर्टमध्ये विवाह, वाढदिवस, कॉर्पोरेट मीटिंग्स यासारखे कार्यक्रम येथील सोयी सुविधांमुळे उत्कृष्टरित्या पार पडतात आणि संस्मरणीय ठरतात. सेलिब्रेशन रिसॉर्ट म्हणजे जेथे विश्रांती, सौंदर्य आणि सेवा यांचा सुंदर मिलाफ. MAZA MAHARASHTRA NEWSसाठी पांडुरंग फिरंगे, kolhapur.